आपण तयारी करू. मुलं चाललेत खाली खेळायला. आणि मी बोललेली 5:30 वाजता लाईव्ह येईल, 5:30 वाजले. आता आपण हे आपण पाक व्यवस्थित मुरलंय का नाही ते बघूया. एक खोबऱ्याचं दाणं राहिलं, मुरलंय व्यवस्थित पाक. आता हा काढून घेऊ आपण चांगला. आता दिसत असेल तुम्हाला, हे मिक्स करून घेते. हे बघा, आता हाताने मिक्स करून घेते मी. आता ह्याने काढून घेतले, हे करून घेतले. आता हाताने मिक्स करते. हे बघा, आता ही वेलची पावडर आणि हे आता आपण काळं हे करून घेऊया. तुम्हाला हे कसं दाखवू, अजून कोण लाईव्ह आलेलं नाहीये. एक 5 मिनटं वाट बघूया. 5 मिनटं आपण वाट बघूया. तोपर्यंत मी हा हे काळे बघा मस्त हे झालेले आहे.
कोण आलंय लाईव्ह, लाईक करा. 3 मिनटं झाली वाट बघितली मी, कोण आहे की नाही. तर आता हे आपण जे रव्याचं हे करून ठेवलेलं दुपारी, तर ते आता चांगलं रवा फुलला आहे बघा, तुम्हाला जवळून दाखवते. आता हे जे गुठल्या झालेले आहेत तर ते आपण असे थोडंसं मोडून घेऊ व्यवस्थित, म्हणजे आपल्याला लाडू वळताना हे होईल चांगलं. आणि सुका नाही झालं काही नाही, मस्त झालंय. आता यामध्ये आपल्याला वेलची पावडर आणि हे घालायचे. हे बघा, दुपारी आपण बघितलेलं रवा नारळ लाडू तयारी अर्धी झालेली. पाकामध्ये आपल्याला हे पाक घालून ठेवलेला 1-2 तासासाठी. तर 3 वाजता हे पाक भिजत ठेवलेलं, म्हणजे पाकामध्ये आपला हा रवा ठेवलेला. आणि आत्ता तुमच्या समोरच म्हणजे लाईव्हच मी झाकण उघडलेलं आहे ह्याच्यावरचं, कढईवरचं. तर हे आता छान असं झालेलं आहे. आता हे जे गोळे आहेत म्हणजे कडक झालेले आहे, तर ते आपण काढून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने. आता यामध्ये वेलची आणि जायफळ आपण किसून घालायचे. स्लायसर आहे आणि आता मी हे खाली काढून घेते कढई, तुम्हाला दाखवते. 1-2 मिनटं कॅमेरा ॲडजस्ट करते. झालेलं आहे. थोडा रवा सांडलेला आहे भाजत असताना. आता वेलची जायफळ आपण ह्यामध्ये घातलाय कुटलेली, तर आता हे मिक्स करायचंय. सर्व वेलचीने जायफळ आहे किसलेली, किसलेला जायफळ आहे, तर तो सर्व त्यामध्ये मुरला पाहिजे, म्हणजे लागला पाहिजे सर्व सारणाला.
सर्व मिक्स करून घेते, म्हणजे लाडू वळायला पटापट येतील. नाहीतर मग आहे नाही बघा, हे असं मध्ये मध्ये बघा हे असं राहिलंय, तर मग त्याच्यामुळे ते लाडूमध्ये मध्येच हे होईल. आणि सारं आपलं पाक वगैरे सगळं व्यवस्थित झालंय. पहिल्यांदाच बनवले पण व्यवस्थित झाले. आणि रवा पण चांगला फुललाय. हे सगळं आपल्याला मिक्स करून झालं की मग आपण त्यामध्ये काजू आणि बदाम आहे तर ते घालून घेऊया. लाईक करा. एका हाताने सहज करता येतील लाडू हे आपल्याला. आता सगळं मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये आवडीनुसार काजू बदाम घालून घेऊ. इथे मी दुपारीच तुपामध्ये भाजून ठेवलेलं काजू बदाम, तर ते आपण घालते मी सर्वच. उघडाय दरवाजा, चिमू चिमू पोरं गेलीत खाली खेळायला.
सगळ्या काचेच्या बाटल्या,
काचेच्या बाटल्या माझ्या चोरी कोण करून घेऊन जाणार आहे. दरवाजा उघडच राहिलेला, पोरं गेले ते खाली खेळायला. चिमूची मम्मी आली लाडू करायला. मस्त झालंय ना रवा नारळ लाडू. तुमच्याशी बोलते.
आई चिमू खाय.
झाले हे आता. आता हे हाताचं थोडंसं मी काढून घेते. आणि तूप वगैरे सर्व व्यवस्थित झालंय हे बघा, म्हणजे सुकं वगैरे काही लागत नाही. तर तुम्हाला मी परत घेतले आणि टॉर्च लावून दाखवते. हे बघा, रवा मस्त फुललाय आणि हे पण झालाय. आता लाडू करून घेतो आम्ही. एका हाताने सहज करता येतील बघा.
हे बघा, मस्त तूप हाताला वगैरे सर्व व्यवस्थित तूप हे झालेलं आहे. तर अशा प्रकारे करून घेते. आणि ते दुसरा हात आहे चिमूच्या मम्मीचा. छोटे छोटे बनवते, मीडियम साईजचेच बनवा. मस्त होते ते लाडू बघा. तूप पण चांगलं लागलेलं आहे आणि पहिल्यांदाच बनवते बाई आणि चांगले झाले ते. म्हणजे वाटत होतं पाक होतंय की नाही व्यवस्थित, नाही तर एवढं करायचं आणि व्हायचं नाही नीट, पण झाले. आता थोडेसे सुकले की मग अजून थोडेसे हे होतील. आता थोडे ओले वाटतेत. हे बघा, काजू बदाम टाकले त्याच्यामुळे ते सर्व बाजूने हे झालेलं आहे. अंदाजे हाताने घेते कारण घरीच खायचेत.
असं हातावरती रेळवायचं म्हणजे चांगले गरगरीत असे लाडू होतात. हे बघा, एकच कोणतरी बघते आता, तिघ जण आले तर, आणि एकच लाईक केलंय फक्त. यामध्ये पिस्ता पण लावू शकता. पिस्ता लावला तर एकदम मस्त वाटेल. थोडं सुकल्यानंतर तुम्हाला परत दाखवेल. शॉर्टमध्ये बघा, शॉर्ट अपलोड करेन. चिमू बरी राहिली, फॅन लावते, गरम होते जाम.
माझं नाक कान बंद झाले.
सर्दी झाली तुम्हाला.
काजू बदाम भरभरून टाकलं.
ते खाताना काजू बदाम आहे ना थोडं चांगले म्हणजे क्रंची लागतील असं थोडं, म्हणून तर भरपूर टाकले ते काजू बदाम.
लागले की छान लागतं.
आणि नंतर लास्टला घातले काजू बदाम, म्हणजे पाक चांगला रवा भिजून दिला, हे करून दिला, फुलून दिला आणि नंतर मग काजू बदाम आत्ता लास्टला टाकले, मिक्स केले. सर्व बाजूने असे काजू बदाम दिसते ते बघ. बंद करते, मोबाईल लगेच गरम होतो. दोघींनी केले म्हणून पटकन झाले. कोणते पण लाडू बनवायचे असले का चिमूच्या मम्मीला हाक मारायचे, पण टाइम पाहिजे तेवढा ह्याच्यामध्ये. टाइम नसलं तर मग चिमू झोपलेली असले का मग गेलं. मग मेथीचे लाडू, बेसनचे लाडू, रव्याचे लाडू, नाचणीचे लाडू मी व्हिडिओज नाही टाकले. बनवून झाले किती वेळा पण व्हिडिओज नाही अपलोड केली नाचणीच्या लाडूचे. उन्हाळ्यामध्ये थंड म्हणून तर थोडं पीठ आहे, पण त्याचे घावणे त्या दिवशी बनवले. घावणे कसे आलेले त्या दिवशी बनवलेले ते, आणि पाट्यावर चटणी वाटलेली, तेव्हा लाईट पण नव्हती. त्याला 1000 व्ह्यू आले.
छान पाट्यावर चटणी वाटलेल्याचे ह्याचे.
नाचणीचे घावणे पाटी आणि हां नाचणीचे घावणे आणि खोबऱ्याची चटणी पाट्यावर वाटलेली, त्याला 1000 व्ह्यू आलेत लाईव्हला.
60 एक अंदाजपंचे लाडू होतील. खोबरं पण घातले आणि मीडियम साईजचे केले, जास्त छोटे नाही, मोठे नाही, कारण आपल्याला काय घरीच खायचे, तर काय असं मापून केलं नाही, जसं हातात येते तसं घेतोय आणि करतोय. तरी बऱ्यापैकी हे लाडू सेम दिसते ते, एवढं काय हे नाही झाले. आणि जायफळ कधी पण आहे ना लाडूमध्ये वरून किसून घालायची, त्याचा सुगंध मस्त येतो. ती परत ती त्या गॅसवर ठेवा, हा ताट ठेवू त्याच्यावरती. हा ताट ठेवून देऊ आपण. आता थोडं सुकले की नाही का बरं होईल. हे म्हाताऱ्या माणसांना लाडू खायला बरे, म्हणजे नरम पण आणि चावायचं टेन्शन नाही. पण त्याच्यामध्ये काजू बदाम टाकले तर त्याच्यामुळं मामाच्या आईला बनवून व्हायला पाहिजे माझ्या. तसे दात आहेत मामाच्या आईला माझ्या म्हणा. हे लयच मोठे झाले ना.
बरोबर.
मी रव्याचे लाडू जे बनवते ना आपण नॉर्मल साखरेतले, ते बिना पाकाचे, धनश्रीला लय आवडतात ते लाडू.
हो, आमच्या बाबांना पण खूप आवडतं.
तिला भरपूर आवडतात लाडू. ते दिवाळीला पण घेऊन गेलेली तेव्हा पण बोलते मस्त आहेत, आणि त्या दिवशी पण बघा गेलेली बनवलेले मस्तच लाडू बोलते, भारी. लाईव्ह कोण कोण आहे? दोघं जण लाईव्ह आहेत, कमेंट टाका. ते कांदा लसूण मसाला करत होती ना तेव्हा भरपूर जण कमेंट पण टाकत होते आणि बोलत पण होतो. कलर पण बदलला नाही रव्याचा. केशर थोडासा घातला याच्यामध्ये पाक करताना, 4-5 काड्या घातल्या केशरच्या. संपायला आला, थोडंसंच आहे. तुमचं आहे काय?
हो.
तुम्ही काही वापरलं नसेल कशामध्ये?
नाही, वापरलंय ना भरपूर वेळा.
थोडंसं घातलं तरी त्याला कलर किती येतो ना.
दुधातच का टाकून पिते मस्त.
आता हे लाडू होत आलेत. अर्ध्या तासातच लाडू झाले बघा, 1 किलोचे. दोघी जणी होते तर पटापट झाले. आणि अजिबात कुठे आम्ही कचरा केलेला नाही लाडूचा, म्हणजे बाहेर कुठेच पडले नाहीत, कारण कढईतच केलेत म्हणून. तर तसं सहसा कोणत्याच लाडूचा बाहेर असं पडत नाही. योगिता एक असते लाडू करायला, पण तिला एवढा प्रॉपर असं जमत नाही. थोडे छोटे, थोडे मोठे, वाकडे तिकडे अशी करते.
म्हणजे मला चांगले
मग <laughs> चिमूच्या मम्मीला चांगले येतात मेथीचे लाडू थोडे ते, कारण पाक जास्त कमी जास्त झाला का नाही का मग थोडा प्रॉब्लेम होतो. पण मेथीचे लाडू, रव्याचे लाडू पण आहेत ना ते दुसरे, म्हणजे बिना पाकाचे करतो ते, त्याच्यामध्ये पण थोडे होते. तुमचे लाडू येतात कसे बोलते म्हणून. तर बेसनचे लाडू पण मस्त होतात. आता हे लाडू सर्वांना वाटायचे.
हो.
चार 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 सर्व पाच पाच. दुपारी ईशान बोलत होता तिखट लागले, काहीतरी गोड आहे का? मी बोलली काय नाही गोड म्हणून तर आईस्क्रीम दिली. मग खोबऱ्याची आईस्क्रीम बनवलेली तर ती दिली. पहिली बघू करून बघितली खोबऱ्याची आईस्क्रीम, मस्त झालेली. आज संपवली, एक डब्बाभर बनवलेली. मम्मी पप्पा आलेली तर त्यांनी नारळ आणलेले दोघांना दोन नारळ पाणी, तर एकाने एक पियालाच नाही आणि मलाई पण होती भरपूर, मग ते त्याची हे केली. झाले लाडू बाई एकदाचे. दुपारपासून करते लाडू लाडू, आणि किती दिवसापासून करायचे होते तर झाले लाडू. तो लाडू मोठा आहे ना, त्यातलं थोडंसं काढा, ह्याच्यामध्ये घाला. हा बघा, हा मोठा आहे ना थोडा, म्हणजे ह्याचा एक होईल लाडू. थोडे ॲडजस्टमेंट करा, म्हणजे कसं एवढासा तो लाडू व्हायचा, म्हणजे आता त्याचा एक लाडू होईल. मी एक 8 वाजता लाईव्ह येईल बघा. हाताला अजिबात चिकटलं नाही आणि मस्त झाले. कढई पण एकदम साफ निघाली. आंब्याचा शिरा बनवणार आहे मी आज.
थांबा मी करते.
आता देवाला नैवेद्य दाखवायचा.
पोरं कुठे गेली हो?
खाली खेळायला गेले ती, दरवाजा उघडा ठेवून गेलीत आणि बोलली तुम्ही पण याल म्हणून, तर मी दरवाजा लावलाच नाही. हा काजू काही बसे नाही, राहू दे त्याला. ह्या लाडूमध्ये टाकू, थोडा ॲडजस्ट करू दे. आता हे आपले रव्याचे पाकातले लाडू तयार झालेले आहेत. लाईव्हमध्ये मी बनवलेत, छान असे गरगरीत एकदम असे झालेले आहेत आणि त्याला अजिबात चिकटलं नाही, काही नाही. आता मी तुम्हाला सर्व एकदा फायनल दाखवते आणि खाली पण काही पडलं नाही जास्त, काही नाही. तर हात धुते पहिल्यांदा, मग तुम्हाला दाखवते. हा, किती मस्त झालेत बघा. पाकातील रव्याचे लाडू तयार झालेत, अगदी अर्ध्या तासामध्ये तयार झालेत आणि किती मस्त दिसतात बघा. काजू बदाम सर्व घातले. त्यामध्ये तुम्ही गुलाबाच्या पाकळ्या घालू शकताय, पण पोरं आहेत ना माझी, बाजूवाले पण आमच्या आहेत ना, मग खाणार नाहीत. गुलाबाच्या पाकळ्या काहीतरी वेगळंच वाटेल म्हणून तर नाही घातल्या, नाहीतर तुम्ही गुलाबाच्या पाकळ्या घालू शकताय, पिस्त्याचे काप घालू शकताय. आता हे आपले लाडू तयार झालेले आहेत. चला बाय बाय. लाईव्हला आता मी आंब्याच्या रसातील शिरा म्हणजे आमरसातील शिरा मी बनवणार आहे. तर लाईव्ह मी 8 वाजता घेईल रात्री, तर नक्की या लाईव्ह रात्री 8 वाजता. आंब्याचा शिरा कसा करायचा तर ते बघूया. चला बाय बाय.